आणि तिचा स्वतःचे पॉम्पलेट वाटते म्हणून तिचा प्रचार होतो आणि म्हणतात वरून नाव आलं. पक्षाला माहिती का ती बाई? हे योग्य नाही केलं पक्षाने. मी आता शांत बसणार नाही. मला तिकीट पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत मला तिकीट. गुपचूप बोलून त्यांना बी फॉर्म दिले जातात. ही कोणती पद्धत आहे वागायची? हे योग्य नाही.
कुठल्या कुठल्या प्रभागात?
मी दिव्या उल्हास मराठे, गेल्या अठरा वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी आहे आणि हे त्यांनी <clears throat> open मधून मी तिकीट मागितलं होतं.
ए, थांब ना जरा.
ओपन मधून मी तिकीट मागितलं होतं.
थांब ना जरा.
तो ओपन मधून त्यांनी एका छोट्या कार्यकर्ता, ती का मंत्र्याची बायको होती का याची बायको होती तसा विषय नाहीये, एकदम छोटा कार्यकर्त्याच्या बायकोला त्यांनी आणून उभं केलं माझ्या समोर आणि बी फॉर्म दिला गेला. ही योग्य पद्धत नाहीये, ही पद्धत नाहीये.
अ थांब ना. हा,
मी आता शांत बसणार नाही. मी माझा वीस क्रमांक आहे, प्रभाग क्रमांक वीस.
कोणता प्रभाग आहे ताई? कुठला कुठला एरिया तो?
मी इथे सावे साहेबांना बोलायला आलेली.
हा, ए, जाऊ दे, ए, बूम बंद करा ना.
ही योग्य पद्धत आहे का? ही योग्य पद्धत नाहीये.
चला.
हा, कुठे माझं तिकीट कापलं गेलं का?
त्याला भेटून घे.
कापलं गेला मग तुम्ही तेव्हा नाही सांगायचं काम करू नका का?
मोहसिन,
तुम्ही सांगतात का फिरवतात?
बूम खाली घे, बूम खाली घे.
हा? फॉर्म भरून घेतात, याचे फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मुख्यमंत्र्याच्या राख्या जमा करण्यासाठी हजार राख्या जमा केलं मी. हे पद्धत योग्य नाहीये. मला याचा आता जाब विचारलाच पाहिजे. मला हे जाब पाहिजे. मी किती वर्ष शांत बसणार? अठरा वर्ष झाले मला काम करून.
ए, त्यांना भेटायला चालले.
अठरा एकोणीस केसेस आहेत माझ्यावर.
ए, अडवायला लागले. ए ए.
हे योग्य नाहीये. कुठे साहेब साहेब मला जबाब द्या. ते म्हणतात वरून नाव आलं नाही. त्या बाईला कोण ओळखतं? पंधरा दिवसाचा पंधरा दिवसाचा प्रचार फक्त स्वतःचे पॉम्पलेट वाचले म्हणून तिला तिकीट देतात. कुठे साहेब?
पाणी द्या कोणी, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, बस.
सरोदे सर, सर.